चौसष्टाव्या महाराष्ट्र दिनाचा राज्यभरात मोठा उत्साह. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांसह दिग्गज हुतात्मा स्मारकावर आदरांजली वाहणार. टरबुजासाठी घोडा नाही तर हातगाडी लागते, उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा फडणवीसांना टोला. तामिळनाडूमध्ये एका टप्प्यात निवडणूक, मग महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात का? मोदींना सभा घेण्यासाठी का शरद पवारांचा सवाल. मोदीजी तुम्ही सोबत घेतलेली गाढवं, उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर टीका. कार्यकर्त्यांनी नाशिकच्या जागेचा आग्रह सोडला. मुंबईप्रमाणेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकची जागा घोषित करतील, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. पराभव दिसत असल्यामुळे उद्धव ठाकरेंकडून शिवराळ भाषेचा वापर, ठाकरेंच्या टरबूज या टीकेला फडणवीसांचं उत्तर. शिंदे सेनेकडून उत्तर पश्चिम मुंबईमधून रवींद्र वायकर यांना उमेदवारी घोषित. रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत होणार. काँग्रेसकडून उत्तर मुंबईमधून भूषण पाटील यांना उमेदवारी जाहीर. पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील असा सामना रंगणार. होय, मी अतृप्त आत्मा, जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अस्वस्थ राहतो, शरद पवार यांचं मोदींनी केलेल्या टीकेला उत्तर. वर्षा गायकवाड यांच्या प्रचार रॅलीत काँग्रेसच्या अनेक नेत्यांची दांडी. भाई जगताप, नसीम खान, चंद्रकांत हंडोरे यांची अनुपस्थिती. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यानंतर डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार. शहर प्रमुख, महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हाधिकारी यांच्यासह अनेक पदाधिकारी शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. दक्षिण मुंबई लढायचं आमच्या मनात होतं, पण तीन तीन जागांचा फॉर्म्युला ठरला. यामिनी जाधव यांच्या उमेदवारीनंतर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. केंद्रीय निवडणूक आयोगानं दोनही टप्प्यांमधील मतदानाची आकडेवारी बदलली. राष्ट्रीय पातळीवर दोनही टप्प्यांमध्ये सहासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान. नालासोपाऱ्यामध्ये गॅस पाईपलाईन लीक झाल्यामुळे भीषण आग. आगीमध्ये आजूबाजूची दुकानं आणि हॉटेल जळून खाक. आणि यानंतर आपण जाणार आहोत नागपूरमध्ये. महाराष्ट्र दिनाचा उत्साह आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि N D T V Marathi channel launch होत असल्यामुळे सुद्धा महाराष्ट्रातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. महाराष्ट्रभरातली हीच सगळी परिस्थिती जाणून घेण्यासाठी आता पाहूयात नागपूरमध्ये.
नागपूरमध्ये आपले प्रतिनिधी संजय आपल्यासोबत असतील, पण त्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमासाठी पोहोचले आहेत. त्या कार्यक्रमाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. महाराष्ट्र दिनी हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पोहोचलेत. त्या कार्यक्रमाची मुंबईमधून ही थेट दृश्य. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी एक मोठी चळवळ महाराष्ट्रामध्ये झाली, जी महाराष्ट्राच्या इतिहासातली एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी घटना आणि हाच दिवस अवघ्या महाराष्ट्रासाठी अत्यंत सन्मानाचा आणि अभिमानाचा. हा दिवस पाहण्यासाठी अनेकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि त्याच बलिदानाची आठवण आज केली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हुतात्म्यांना अभिवादन करतायत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत राज्याचे काही प्रमुख प्रशासकीय अधिकारी तसेच मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांची उपस्थिती दिसतेय. महाराष्ट्राच्या सन्मानाचा आणि अत्यंत अभिमानाचा आजचा दिवस एक मे हा महाराष्ट्राचा स्थापना दिन. मुंबईसह महाराष्ट्राचं स्वप्न अनेकांनी पाहिलं, ते स्वप्न याच दिवशी पूर्ण झालं आणि दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करून अवघ्या महाराष्ट्रभरामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो, हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषेचा, मराठी मनाचा, अवघ्या महाराष्ट्राचा हा दिवस आजही तितक्याच उत्साहानं महाराष्ट्रात साजरा होतोय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हुतात्मा चौकामध्ये आज महाराष्ट्र दिना दिवसासाठी आजचा दिवस ज्यांनी आपल्याला दाखवला त्यांच्या बलिदानाची आठवण करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच कार्यक्रमामध्ये हुतात्म्यांना आदरांजली अगदी काही क्षणापूर्वी मुख्यमंत्र्यांनी वाहिली. यानंतर आणखीनही काही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे सुद्धा पोहोचलेत आणि या विविध कार्यक्रमांचं आयोजन कसं करण्यात आलेलं आहे, आजच्या दिवसाचा उत्साह नेमका कसा आहे, मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम काय काय असतील, या सगळ्या संदर्भात अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी जुई सध्या या कार्यक्रम स्थळावरून आपल्यासोबत आहेत. जुई, जुई माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
निश्चितच कविता, आपण पाहत आहोत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हुतात्मा चौकात हो कविता, आपण पाहत आहोत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हुतात्मा चौकात दाखल झालेले आहेत आणि अभिवादन जे आहे ते त्यांनी हुतात्म्यांना केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रासाठी हा आजचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण का एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली होती.
हम्म.
त्यासोबतच मुंबई देखील जी आहे ती महाराष्ट्रामध्ये समाविष्ट जो आहे तो मुंबईचा झाला होता आणि त्यासाठी आजचा हा दिवस जो आहे तो अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं होतं मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, त्यांना अभिवादन करण्याचा हा दिवस आहे आणि त्यांनाच अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे इथे हुतात्मा चौकात दाखल झाले होते. त्यांच्यासोबत पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आहे, त्यासोबतच आमदार यामिनी जाधव आणि अन्य काही अधिकारी देखील उपस्थित उपस्थित आहेत. त्यामुळे निश्चितच आजचा हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या नागरिकांसाठी, मराठी भाषिकांसाठी. आणि आज असे विविध कार्यक्रम जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. कविता.
आणि या कार्यक्रमाचा उत्साह आपण पाहतो. या कार्यक्रमाला सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा उपस्थिती लावलेली आहे. सुट्टीचा दिवस असला तरी मोठी गर्दी आपल्याला दिसते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि असाच उत्साह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिसतोय. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये आजचा दिवसभरातला उत्साह नेमका कसा असणार आहे, कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत पाहणारच आहोत. पण पुन्हा एकदा हुतात्मा चौकात जाऊयात, मुख्यमंत्री बोलतायत.
सर, थोडं पुढे येते.
काय?
सर, आज
सर, काय सांगणार, आज आपण अभिवादन केलेलं आहे हुतात्म्यांना?
सर जागतिक सर, आज महाराष्ट्र दिनानिमित्त आज अ, हुतात्म्यांना अभिवादन केलेलं आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे साहेब? Rolling sir.
आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मी तमाम महाराष्ट्रवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या हुतात्मा स्मारकाला अभिवादन करतो. एकशे सहा हुतात्म्याने आपल्या बलिदानाने मुंबईसह महाराष्ट्र मिळवला तो हा दिवस आणि महाराष्ट्रात मंगल कलश आला तो हा दिवस. आणि म्हणून मी पुन्हा एकदा हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करतो. हुतात्मा स्मारकाकडे आल्यानंतर ऊर्जा, प्रेरणा या ठिकाणी लोकांना मिळते. खऱ्या अर्थाने या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान, हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. खरं म्हणजे राज्याला देशा देश राज्याने देशाला विचार दिले, संविधान दिलं, असा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्र करतोय. पासष्ट वर्षाचा मोठा पल्ला गाठला आहे, पण अजून काही बरंच काही करणं बाकी आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सरकारने अनेक निर्णय, अनेक योजना, अनेक विकासाचे प्रकल्प यांना चालना दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच खऱ्या अर्थाने आमचा ध्यास आहे. या महाराष्ट्रातले गोर गरीब, शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी यांच्या जीवनामध्ये आनंद आण आणणं हीच खरी या हुतात्म्यांना श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून ते काम आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा मी तमाम महाराष्ट्रवासियांना, नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
सीएम साहेब, महाराष्ट्रानं देशाला एक विचार दिला किंवा देशाला एक दिशा दिली, मात्र याच महाराष्ट्राच्या राजकारणाची भाषा ही कुठेतरी बिघडताना दिसते, त्याचा स्तर खाली जाताना दिसतोय.
खरं म्हणजे महाराष्ट्र हा सुसंस्कृत देश आहे. याला पुरोगामी महाराष्ट्राला एक परंपरा आहे. आतापर्यंत आपण पाहिलं, निवडणुका येतात जातात, परंतु राज्यकर्ते कोण काय करतं हे कायम मागे राहतं राज्यासाठी आणि या राज्यातल्या जनतेसाठी. निवडणुका तर येतात जातात, परंतु शेवटी आपली परंपरा आणि जे काय आरोप प्रत्यारोप आहेत त्या परंपरेला कुठेही खंडित न करून देणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं. परंतु दुर्दैवाने ही पातळी खालावलेली आहे आणि रोज शिव्याशाप, आरोप या पलीकडे विरोधकांकडून काही ऐकायला मिळत नाही, पाहायला मिळत नाही. परंतु हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे आम्ही त्या आरोपांकडे लक्ष देत नाही, कारण विरोधकांकडे दुसरं काही आरोपांशिवाय राहिलेलं नाही. आणि म्हणून आम्ही आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, देशाची प्रगती दहा वर्षामध्ये जी केली त्यांनी, आणि या महाराष्ट्रामध्ये देखील केंद्र आणि राज्य सरकार डबल इंजिन सरकार म्हणून काम करतंय. आणि आपण पाहतो, आम्ही त्यांच्या आरोपांकडे उत्तर न देता, आरोपांना उत्तर न देता कामाने उत्तर देतोय. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. काम करणाऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नेहमी राहिलेला आहे. शिव्या शाप देणाऱ्यांच्या मागे महाराष्ट्र राहिला नाही. घरी बसलेल्यांच्या मागे तर बिलकुलच नाही. रस्त्यावर उतरून जनतेची सेवा करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. हे चित्र आगामी काळामध्ये आपल्याला दिसेल.
आज कामगार दिन आहे, आज कामगार दिन आहे आणि त्याच निमित्ताने कामगार दिनातल्या प्रत्येक प्रतिनिधींसोबत आपण चहापान देखील करणार आहात. काय नेमकी यामागची भावना?
कामगार दिनाच्या खरं म्हणजे ही मुंबई कामगारांच्या मेहनतीने, कष्टाने उभी राहिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी आमच्या सरकारने गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय घेतला.
माझ्याकडे नाही, नाही माझा हात गेलाय.
आजपर्यंत त्याच्यामध्ये यश आलं नव्हतं, परंतु मला अभिमान आहे आणि मला समाधान आहे, जवळपास पाच हजार लोकांना आम्ही गिरणी कामगारांना घरं वाटप करण्यात यशस्वी झालोय. जेवढे गिरणी कामगार पात्र आहेत त्या सर्व पात्र गिरणी कामगारांना महाराष्ट्रामध्ये जिथे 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 आवश्यक आणि जिथे जिथे स्कोप आहे त्या त्या ठिकाणी या सर्व गिरणी कामगारांना आम्ही घरं देणार आहोत. ही एक मोठी अचिव्हमेंट ठरेल आणि एक त्यांना त्यांच्या कष्टाचं घामाचं चीज झालं अशा प्रकारचं आम्हाला समाधान मिळेल.
हा बोला ना. ठीक साहेब.
सीएम साहेब, सीएम साहेब, राज्याचे
नाशिक साहेब नाशिक ठाणा या जागा कधी? सर नाशिकचा मुद्दा
दक्षिण मुंबईच्या उमेदवार इकडे आहेत, आमचे पालकमंत्री इकडे आहेत, त्यामुळे महायुतीच्या जागा ज्या सहा आहेत मुंबईतल्या सहाच्या सहा सहा जागा महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
सर जवळ या, सर जवळ या.
कारण केंद्रातलं दहा वर्षाचं मोदीजींचं काम, मुंबईवर असलेलं प्रेम, मुंबईला दिलेलं पाठबळ आणि जे बंद पडलेले बंद पाडलेले जे प्रकल्प, मग मेट्रो असेल, कारशेड असेल, कोस्टल असेल, एम टी एच एल असेल, नागपूर मुंबई असेल, हे सर्व प्रकल्प यांना आम्ही चालना दिलेली आहे. आज मुंबईमध्ये आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह केल्यामुळे पोल्युशनची लेवल कमी झालेली आहे. मुंबईचं सुशोभीकरण चालू आहे. मुंबई खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत.
कुमारजी जरा त्या साईडला.
कॉन्क्रिटायझेशन आम्ही करतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आम्ही करतोय. म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि इन्फ्रास्ट्रक्चर यावर आम्ही फोकस केलेला आहे आणि त्यामुळे मुंबईच्या सहाच्या सहा जागा या ठिकाणी महायुती जिंकेल.
साहेब नाशिक आणि ठाण्याबद्दलचा तिढा अद्याप कायम आहे.
तो पण तो पण आज सर्व तिढा सुटेल आणि तुम्हाला लवकरच बातमी मिळेल.
सीएम साहेब, सीएम साहेब.
Thank you Saheb.
तर मुंबईमधल्या सगळ्या मतदारसंघांमधले उमेदवार घोषित झाल्यानंतर सहाच्या सहा मतदारसंघांमध्ये महायुतीचाच विजय होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हुतात्म्यांना आदरांजली वाहिल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.